लोकांवरती गुन्हा दाखल आहे आणि नेमकं तक्रार काय होती?
खाली घे माईक थोडासा खाली.
माईक खाली घ्या सगळे.
खडक पोलीस स्टेशनला काल रात्री जिल्हाधिकारी कार्यालयाचे प्रतिनिधी यांनी एक फिर्याद दिलेली आहे. त्या अनुषंगाने एकूण एक तहसीलदार आणि 8 इतर आरोपी विरुद्ध क्रिमिनल कॉन्स्पिरसी, चीटिंग, फोर्जरी या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेली आहे. तपास EOW कडे वर्ग करण्यात आलेले आहे. तपास अनुषंगाने पुढील कारवाई करण्यात येईल.
सर, या सगळ्यांची चौकशी केली जाणार आहे का?
कोण कोण आरोपी आहे, काय काय?
जे काही जे जे ज्यांच्यावरती गुन्हा दाखल
बरोबर आहे ना, बरोबर आहे. तहसीलदार यामध्ये आरोपी क्रमांक 1 आहे, इतर 8 आरोपी आहे. त्याच्याबद्दलची जे गुन्हा दाखल, जे फिर्याद प्राप्त झाला त्याच्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आलेली आहे आणि तपास EOW कडे वर्ग करण्यात आलेली आहे.
तर या सगळ्या प्रकरणात पार्थ पवारांचं नाव नाहीये त्या कंपनीमध्ये, ती LLP होती.
त्याबद्दल टिप्पणी सध्या करणे संयुक्तिक नाही आहे. जे फिर्याद प्राप्त झालेले आहे त्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आलेली आहे. तपास अनुषंगाने त्याबद्दल पुढची टिप्पणी करता येईल.
अमेडिया कंपनीचं नाव या खडकच्या तक्रारीमध्ये आहे का त्या FIR मध्ये?
ते बरोबर आहे ना, ती FIR ते ऑलरेडी पब्लिक डॉक्युमेंट आहे, ते आपल्याला कल्पना आहे. तर त्याबद्दलची जे फिर्याद प्राप्त झाली होती त्या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात
अमेडिया
सर,
आले.
कंपनीचे जे कोणी असतील याच्यामध्ये त्यांची सगळ्यांची चौकशी होईल.
चौकशी होणार का संचालकांची? अमेडिया कंपनीच्या संचालकांची चौकशी होणार का?
डायरेक्टर जे असतील त्यांची.
जे काही यामध्ये ज्यांचे संबंध असतील सखोल तपास ऑलरेडी मी सांगितले EOW कडून होत आहे. जे संबंधित या प्रकरणाची रिलेटेड डॉक्युमेंट्स आहे ते संबंधित सरकारी विभागाकडून घेऊन त्याचे पडताळणी केल्यानंतर याबद्दल पुढची रूपरेखा तयार करण्यात येईल.
या कंपनीचे काही पैशांचं काही इकडून तिकडून आवागमन झालं, त्याचं काही होणार का? EWS
पैशांचं जे
पैशांचं काही आवागमन झालं?
मी सांगितले दुसऱ्या विभागांनी त्याबद्दल चौकशी अनुषंगाने आमच्याकडे फिर्याद दिलेली आहे. ते कागदपत्र सगळे प्रकारचे अवलोकन केल्यानंतर या तपासाचे पुढची रूपरेखा ठरवण्यात येईल.
या कंपनीचे 99% भागधारक हे पार्थ पवार आहेत.
काय
सर, ते डोळसच्या बद्दल, डोळस बद्दल जो गुन्हा दाखल, ते डोळसवरती जो गुन्हा दाखल आहे सर,
हा, डोळस.
काल ते त्या प्रकरणात अंदाजन 14 कोटी रुपयाची फसवणूक बद्दलचे गुन्हा दाखल करण्यात आलेले आहे. आज क्राईम ब्रांचची पथकनी काल रात्री आज सकाळी नाशिकवरून 3 आरोपी यांना ताब्यात घेतलेले आहे. ते आरोपी यांना इथे आणण्यात येत आहे. त्यांचे इंटरोगेशन आणि पुढील कारवाई EOW कडून होणार आहे. तपास ते पण EOW कडे वर्ग करण्यात आले.
कोणाला ताब्यात घेतलंय सर?
यामध्ये ते वेदिका पंढरपुरे आणि जे काही
ताब्यात कोणाला घेतलंय, त्यांची नाव काय?
ते जे 3 आरोपी FIR मध्ये नमूद होते त्यापैकी 3 आरोपी यांना ताब्यात घेण्यात आलेले आहे.
वेदिका.
नावं काय त्यांची सांगते सर?
नाव.
ते नाव ऑलरेडी FIR मध्ये आहे, ते मला.